नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आलोय मोडनिंब बाजारातून लाईव्ह, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा बाजार आहे. या थोडा आलो काम करू, लाईव्ह चालू आहे. <clears throat> तर आज व्यवहार कसे झालेत? सुरुवात झाली, पण गुलाल वगैरे टाकण्याची पहिली पद्धत होती की गुलाल टाकून तो पवडून न्यायचं, तर तसा काय बाजार भरत नाही. बाजार नितळतच चाललाय वरचीवर. गिऱ्हाईक कमी दिसेल तुम्हाला, गाई कमी दिसतात, पूर्ण मोकळा बाजार आहे. आता ही आत्ता जी आपण दावण दाखवतोय ती अण्णा ढाणे कुर्डुकर यांची दावण आहे. तर यांच्या दावणीतल्या एक तीन गाया विकलेल्या आहेत, तर त्या काय दरामध्ये विकलेल्या आहेत त्या आपण बघणार आहे. त्यापूर्वी सगळ्यांना आज गणपती आलेले आहे सगळ्यांच्या घरी, तर सगळ्यांना गणेश आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना हा 10 दिवसाचा उत्सव आणि इथून पुढे येणारे दिवस सुखाचे समाधानाचे जाऊ. तर आता आपण ज्या गायी बघू, ज्या गायी आता बाजारामध्ये विकल्या त्यांचा दर पडलेला आहे, अशा गायी आपण बघणार आहे. त्याच्यामध्ये एक गाय विकलेली आहे बघा, तिसऱ्या वेताची गाय आहे, खाली कालवड आहे आणि कासाला तुम्ही एकदम शहाणी गाय, 12-12 लिटर चालण्यासारखी गाय आहे. फक्त 85,000मध्ये दिलेली आहे बघा. 24 लिटरची गाय बघू शकता, ऑर्डर क्वालिटी. वासरू पिऊन निवांत बसलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची कासला सूज नाही, काय नाही, एकदम मन मोकळ्यापणाची गाय. ही 75,000ला, दोन दात कालवड आहे बघा, बांड भुंड. या तिन्ही सॉर्ट आउट झालेल्या गायी आहेत त्या. 25,000ला ती पार्टी गाय दिलेली आहे. ही 85, 75, तिचं मला माहीत नाही. आणि एक कालवड विकलेले आहे, बघू शकता. कॅश मोजायला चालू आहे मामाची. तर तीन ज्या गायी विकलेल्या आहेत त्याच्यामध्ये कालवड होतं ते. तर बाजारातल्या इतर टॉपच्या गाय आपण बघणार आहे. नमस्कार, आलो जरा, लाईव्ह चालू आहे. तर बघा, बाजारातल्या आपण आता इतर टॉपच्या गायी बघणार आहे. टॉपच्या गायीमध्ये आज एक, दोन, तीन, चार, पाच, सहा कालवड आहेत बघा. या तपासून कालवड आहेत, 3-4 महिन्याच्या कासाला लागलेल्या कालवड आहेत, बघू शकता. कालवड दाखवतो. तर जय हरी मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर या कालवडींची काय रेंज असणार आहे? आदत कालवड आहेत सगळ्या, बघू शकता.
एका मापाच्या भुंड्या बांड्या एकदम मस्त कालवडी, गाभण तपासून कालवडी त्या. शेट, काय सांगितले रेंज यांचे?
ह्यांची रेंज 62,000 रुपये न वासरा पाडी एक सगळे पण एक 7 महिन्याचा नाही तर 4-4 महिन्याचे तपासून सगळे.
तपासून किती किती? बघा, 62,000 फक्त.
आदत दाताला सगळे 17 महिन्याचे येते सगळे.
नंबर सांगा की तुमचा.
9970 201499.
हा. 201499. बघा, आजच्या बाजार आणि उद्या सांगोल्यात.
उद्या सांगोल्यात पण भेटतील.
सांगोल्यात भेटतील. शक्य होईल तेवढं लवकर घ्या, कारण तपासून कालवडी, बांड्या भुंड्या कालवडी, पॅच मधल्या कालवडी त्या बघा. 6-7 कालवडी त्या, एक 7 महिन्याचा आणि बाकी 4-4 महिन्याच्या. तपासून तुम्ही कुठलाही डॉक्टर आणून चेक करून घेऊ शकता. कासाला लागलेल्या कालवड्या आहेत, काय विषय नाही, बघू शकता. सुंदरीच्या मापच्या कालवड्या आहेत, पण सुंदरीचा जरा विषय वेगळा आहे थोडा. तर ह्या कालवड्या आज बाजारामध्ये आलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण आता गाई बघू थोड्या. गायींचा काय तर बघू. कुठली नोट चालू आहे? काय सांगितले?
75 सांगितले.
75. व्यवहार चालू आहे.
मागते ते 55ला 60ला.
<laughs> अवघड आहे. कुठे टेकतंय?
चेकल 65च्या आसपास द्यायची.
65. म्हणजे बऱ्यापैकी हेच दर राहील, 60, 65, 70 बाजार.
बाजारात गिरायक नाही, पाऊस पडा नाही, जाहिरात होईना तुमची. कसं गिरायक यायचं सांगा.
बघा, हे सगळे रिकाम आहे, नुसती जनावर दिसतील बघा.
गिरायक नाही, चांगल्या काय मिळायला लागले लाखाच्या 70ला आणि 60ला.
कसं काय करायचं बघा शेतकरी मित्र.
आमचा एक व्हिडिओ घेता का नाही? जाहिरात करा की जरा आमच्या मोबाईलवर दावा.
ती गाई कोणाची आहे?
ते व्यापारी.
व्यापारीची आहे का? आपली एकच आहे का?
बर, कोणचं चॅनल दिसतं आपल्याला?
टाटा मोबाईल दिसतोय लगेच.
सॅमसंगचा आहे का?
ही मोठी कोणाची आहे?
हे आम्ही आणलाय मोबाईल, बरा आहे.
लाईव्ह Live चालू आहे.
P40. युट्यूब. आता जाहिरात दिसते सकाळची केलेली का लगे नाही. आजची कुठं
दिसले का?
लाईव्ह चालू आहे.
दिसला माणूस. आपण यांना पाहिलं का? बाजारातली एक मोठी गाय आली बघा. कोणाची आपण गाय दिसायला तर छान आहे, पण बाकी सडाला वगैरे कच्चे आहे. शेतकऱ्याचे आहे का व्यापाऱ्याचे आपण बघू.
तुमचे आहे मामा?
माझी नाही बाबा.
बघताय वय?
हा.
घ्यायचे का गाय आज?
हा, बघायची ते काय.
काय दर आहेत पडलेले चांगले पण.
हा? तुम्ही कुठले?
आकुंब. किती गायांचा गोठा आहे तुमचा?
नाही, आमच्याकडे नाही काय.
बर, सुरुवात चालतंय बघा की. सांगा की काहीतरी कमी जास्त.
तिचे सांगतोय 85,000.
85,000. 20 एक दिवस टाइम गेला.
त्याला एक 20 दिवस राहिले तर.
कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. व्यवहार चालू आहे बघा. 85,000 फक्त सांगितले. हीच भाव असता तर गाई लाख सव्वा लाखाची गाई झाली असती. किती शान आहे बघा आणि किती लिटर चालू शकेल. कारण आता कासला रवीनी 60,000. धन्यवाद कमेंट करता, कारण आपली एक कमेंट खूप मोटिवेट करते मित्रांनो. गाय बाजाराच्या त्याचा आवडीचा विषय असतो. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण घर बसल्या तुम्हाला लाईव्ह बाजार दाखवत असतो, लाईव्ह सौदे कव्हर करत असतो. बघा ही गाई ही नोट हातात घेतलेली आहे. जर व्यवहार झाला तर तुम्हाला लाईव्ह व्यवहार पाहायला मिळेल. 16 लिटरची गाय, ताजी वेलेली गाय. आज प्रमुख आकर्षण असं बाजाराचं कुठलंच नाहीये. बाजार एकदम शांत आहे बघा मित्रांनो. 16 8-8 लिटरची गाय आहे बघा. काय दरामध्ये जावे, आपलं मत काय येतं कमेंटमध्ये सांगा. <clears throat> बाकी बाजार शांतच आहे बघा. तर बरेचसे शेतकरी गाय घेण्यापेक्षा गाय विकायला सध्या प्राधान्य द्यायला लागलेत, कारण अनुदानाचा पहिलं अनुदान भेटलेलं नाही, त्यानंतर पाठीमागचं दिलेलं नाही, आता चालू अनुदान नाही, पाठीमागचं नाही, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना अजून दूध दराबद्दल शाश्वती नाही. 28 रुपये दर पडतोय. तुमच्याकडे दुधाला आता सध्या किती दर आहे कमेंटमध्ये सांगा. त्याच्यामुळे या कंडिशन बाजारावर आलेले, माणसापेक्षा जनावर तुम्हाला बाजारात एकटे दिसतील. पेंड जाऊन 500-1000 रुपये जर दर आपल्याला गाईचा पडत असेल 10 दिवसाला, तर वैरणीचा जर दर त्यामध्ये धरला तर बाहेरून आणून त्याच्यामध्ये घालावं लागतंय. जसं एक रील आपल्याला व्हायरल होताना दिसते बघा की स्टेटसला पाहण्या इतका आणि बघून करण्या इतका सोपा व्यवसाय राहिलेला नाही, हे पण मी तुम्हाला सांगेन. कारण याच्यामध्ये आता सध्याला जनावर जगवणं आणि टिकवणं हे शेतकऱ्याला खूप अवघड झालेलं आहे. गेल्या वर्षी बाजारात हीच गाय 31 ला घेतलेली, आज तिचीच किंमत 70-75 हजार होत असेल.
तर त्या बाजारात काय चव राहिली आणि त्या धंद्यामध्ये काय नफा राहिला हे आपणच ठरवावं असं मला वाटतं. मी तुम्हाला म्हणणार नाही की गाई घ्या करा, पण प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं. सध्या तरी ते परवडण्या, जर वैरण घरचे असेल तर परवडण्यासारखा व्यवसाय आहे. बाकी सगळं विकतचं म्हणलं तर यातून सध्या तरी काही शिल्लक राहत नाही. ज्यावेळेस दुधाला दर चांगला पडेल, अनुदानाचे हप्ते व्यवस्थित जमा होतील, त्यावेळेस एक ठीक आहे. सध्या आपण गाई जगवू शकतो, जेवढ्या आहेत तेवढ्या गायी आपण व्यवस्थित सांभाळा. जास्त गाई खरेदी करण्यापेक्षा, कारण चांगल्या चांगल्या गायी आज बाजारात येत आहेत. मालक स्वतःहून म्हणतात की मागच्या वर्षी मी विकत घेतली होती 1.30 1.40ला, आज ती मला 60-65ला सुद्धा गाई मागायला तयार नाहीत लोक आणि मालक द्यायला तयार नाही. घरी न्यावी तर तिला सांभाळण्याची पंचायत आलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून तरुणांनी ह्या व्यवसायामध्ये सध्या तरी पडावं, सगळ्याचा अभ्यास करावा असं मला वाटतंय. बाकी प्रत्येकाचा प्रत्येकाचा विषय वेगळा राहतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.